नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे सहस्त्रकुंड वॉटरफॉल पाहण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या वॉटरफॉलबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया.
सर्वप्रथम आपल्याला सहस्त्रकुंड पर्यटन स्थळ बोर्ड असलेली कमान पाहायला मिळते. कमानीतून आत आल्यावरती उजव्या साईडला पार्किंगची जागा या ठिकाणी आहे. तुम्ही जर स्वतःच्या गाडीने येणार असाल तर या ठिकाणी तुम्हीच गाडी पार्क करू शकता. सहस्त्रकुंड धबधबा हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध धबधब्यापैकी एक आहे. पावसाळ्यात अनेक निसर्गप्रेमी भेट देण्यासाठी या धबधब्याला येत असतात. हा धबधबा पाहण्यासाठी पावसाळ्यात लाखो लोक गर्दी करत असतात. सहस्त्रकुंड धबधबा हा मराठवाडा आणि विदर्भ यांच्या सीमेवर वसलेला आहे. या धबधब्याचा काही भाग यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात येतो, तर काही भाग Nanded जिल्ह्यातील किनवट तालुक्यात येतो. मराठवाडा आणि विदर्भ यांचे विभाजन करणारा हा सहस्त्रकुंड धबधबा पैनगंगा नदीवर स्थित आहे. Nanded आणि यवतमाळ जिल्ह्यातील पर्यटकांबरोबरच हा धबधबा संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यटकांना आपल्याकडे नेहमीच आकर्षित करीत असतो. तीस ते चाळीस फूट उंचावरून कोसळणारा हा धबधबा खास करून ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यात पर्यटकांची गर्दी निर्माण करतो.
हे जे ब्रिज आहे ना, ते पूर्ण पाण्यात राहते.
फिरायला माणसं.
ते जाळं लावलेलं आहे.
धबधब्याच्या काठावर असलेले पंचमुखी महादेव मंदिर भाविकांचे श्रद्धास्थान आहे. ते महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध आहे.
मराठवाडा आणि विदर्भाचे विभाजन करणाऱ्या पैनगंगा नदीवर परशुरामाने बाण मारून सहस्त्रकुंड धबधब्याची निर्मिती केली आहे असे या धबधब्याबद्दल बोलले जाते. पैनगंगा नदीवरील हा धबधबा खरोखरच नयनरम्य आहे. डोळ्याचे पारणे फेडणारा हा धबधबा प्रत्येक वेळी आपले वेगळे रूप दाखवतो. पैनगंगेच्या मराठवाड्याच्या बाजूकडून दुधाचा महापूर भासणारा एकच धबधबा दिसतो. हा धबधबा अगदी पंधरा ते वीस फुटावरून पाहता येतो. नदीच्या विदर्भाच्या बाजूकडून मात्र चार ते पाच अप्रतिम धबधबे पाहायला मिळतात. त्या बाजूला जाण्यासाठी उमरखेड किनवट मार्गावरील बिटरगावहून आत जावे लागते. Nanded आणि यवतमाळ जिल्ह्याच्या पर्यटनासाठी येणारे अनेक पर्यटक हा धबधबा पाहण्यासाठी आवर्जून येतात. हा धबधबा नांदेडपासून शंभर किलोमीटर आणि किनवटपासून पन्नास किलोमीटर अंतरावर आहे.
तेव्हा माशा कशा उड्या मारायला ते का पाण्यात तेव्हा बा.
महादेव मंदिराचा सभामंडप हा खूप सुंदर आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम नंदी महाराजांचे दर्शन होते. नंदी महाराजांचे दर्शन घेऊन पुढे गेल्यावर मंदिराच्या गर्भगृहामध्ये महादेवाची खूप सुंदर अशी पिंड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
सर दोन मिनिट. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.